पुढे बघूयात, परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला पोलीस जबाबदार आहेत असा ठपका न्यायदंडाधिकाऱ्यांच्या अहवालात ठेवण्यात आला. सोमनाथ सूर्यवंशी यांना parbhani जिल्ह्यातील नवा मोंढा पोलीस ठाण्यात मारहाण करण्यात आली असा ठपका न्यायदंडाधिकाऱ्यांनी न्यायालयीन कोठडी मृत्यू प्रकरणाच्या चौकशी अंती ठेवला आहे. आणि हा 451 पानी गोपनीय अहवाल जो आहे तो राज्य मानवाधिकार आयोगासमोर दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे आयोगानेही गुरुवारी त्याची गंभीर दखल घेत संबंधित सर्व पोलिसांना नोटीस बजावून त्यांच्याकडून उत्तर मागितलं आहे. सोमनाथ यांचा 15 डिसेंबर रोजी न्यायालयीन कोठडीत असताना तुरुंगात मृत्यू झाल्यापासून हे प्रकरण तापलं. वंचित बहुजन आघाडीच्या पुढाकाराने पीडित कुटुंबासाठी न्यायाचा लढा सुरू झाला होता.
मध्ये मारहाण झाली होती आणि मारहाण झाल्यानंतरच त्यांचा मृत्यू त्या ठिकाणी झाला. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशीच आम्ही सांगत होतो की याला पूर्णपणे तिथं असणारं पोलीस प्रशासन हे जबाबदार आहे. उगाचच तिथं सोमनाथ सूर्यवंशीला त्या ठिकाणी मारलं गेलं आणि त्याच्यात त्यांचा मृत्यू झाला. त्यावेळेसपासून आत्तापर्यंत आम्ही हेच सांगत होतो. पण सत्तेत असणारे मंत्री, नेते हे नेहमी नेहमी त्या ठिकाणी काही गोष्टी लपवण्याचा प्रयत्न तिथं करत होते. आमचं सगळ्यांचं एक मत आहे की सोमनाथ सूर्यवंशीला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, देशमुख परिवाराला न्याय मिळाला पाहिजे. पण याच्या खोलामध्ये गेल्यानंतर ही IQ माहिती आहे, याच्यामध्ये खऱ्या अर्थाने सरकारने सुद्धा खोलात जाण्याची जरूरत आहे, अभ्यास करण्याची जरूरत आहे.
या सरकारला तरुणांच्या भविष्याची काही चिंताच नाही. दादा भुसे यांच्या शिक्षणाशी काय संबंध आहे, हा साधा प्रश्न आहे माझा. शिक्षण क्षेत्रामध्ये किंवा अर्थक्षेत्रामध्ये काम करणारे मंत्री त्या क्षेत्रातले तज्ज्ञ असावे लागतात, हा आतापर्यंतचा अनुभव आहे.
आणि इन कॅमेरा हे शवविच्छेदन झाल्यामुळे त्यात खोटं बोलण्यास कुठेही वाव नसल्यामुळे खरा अहवाल हा सादर करावा लागला. त्यांच्या शवविच्छेदन अहवालात स्पष्ट असं लिहिलेलं आहे, सांगितलेलं आहे की त्यांचा मृत्यू हा मणक्याला झालेल्या जबरदस्त मारहाणीमुळे, दुखापतीमुळे झालेला आहे.
हेडलाइन्स प्रायोजक राजयोग पेंट्स, आनंद तुमचा, रंग आमचा.
सुप्रिया सुळेंनी लिहिलं दादा भुसेंना पत्र, नवीन पॅटर्न राबवणं खेदजनक असून SSC board बंद करण्याचा डाव असल्याची व्यक्त केली खंत. सीबीएसई अभ्यासक्रम महाराष्ट्रात 1 जूनपासून लागू होणार, तर यावर्षी फक्त पहिला वर्ग सुरू होणार. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंची News18 लोकमतला माहिती.
2008 मधील मालेगाव ब्लास्ट प्रकरणी मोहन भागवतांना मुंबईत आणण्याचे दिले होते आदेश. परमबीर सिंग यांनी तत्कालीन ATS अधिकारी मुजावरांना आदेश दिल्याचा सुनावणीवेळी वकील सांगळेंचा युक्तिवाद. प्रशांत कोरटकरला मुंबई हायकोर्टाचा तुर्तास दिलासा नाही. अटकपूर्व जामीन अर्जावरील सुनावणी सोमवारपर्यंत तहकूब. पुढील सुनावणीपर्यंत कोरटकरला अटकेपासून संरक्षण नाही. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंवर आरोप करणाऱ्या महिलेला खंडणी प्रकरणात अटक. 1 कोटींची खंडणी स्वीकारताना सातारा पोलिसांनी रंगेहात पकडलं. हिंजवडीमधील बस जळीत कांड प्रकरणी व्योमा ग्राफिक्सच्या मालकाला घेतलं ताब्यात. केमिकल चोरल्या प्रकरणी हलगर्जीपणा केल्या प्रकरणी होणार चौकशी. पुण्यातील बस जळीत कांडाचा CCTV News18 लोकमतच्या हाती. मजुराचं काम सांगितल्याच्या रागातून चालकानं चौघांना जिवंत जाळलं. चालक जनार्दन विरोधात गुन्हा दाखल. नाशिक शहराचा पाणीपुरवठा राहणार 2 दिवस बंद, तर रविवारी कमी दाबानं होणार पाणीपुरवठा. तांत्रिक कामासाठी पाणीपुरवठा बंद राहणार असल्याची पालिकेनं दिली माहिती.